हा पहिला सिनेमा आहे ज्यात मला इतकं सिनियर सिनियर इतकं तुझं एजच दिसत नाही. अरे तू कसं काय या वयात पण, अरे असं काय वय झालंय माझं. मग हे आत्ता कवळी पोर आत्ता आली आहे ती शाळा कॉलेज सोडून, त्यांचं आम्ही मोठेच असणार ना, त्यांचं आम्ही मोठेच असणार.
आपण त्यांच्यासाठी मोठेच आहोत आपण. हो हो,
मग 27 डिसेंबरला सिनेमा येतोय.
ऑफकोर्स.
त्याआधी जे काही तुमचं पुष्पा पुष्पा झालं असेल तर ते आटपून घ्या आणि बघा आपला मराठी सिनेमा पण आहे की नाही.
कळायला आहे का बोलतोय.
मी सांगेन की मला वाटतं तिचं rukhwat, मगाशीच तिला म्हणालो की तिच्या आयुष्याची काही सुरुवात झाली असेल या क्षेत्रासाठी, त्या आणि या क्षेत्रातली पहिली सुरुवात ज्याला ती जास्त महत्त्व देते ते 100% तिकडे असेल, हास्य जत्रेचा सेट असेल. मी तर त्या बाबतीत ऑलवेज ब्लेस झालो आहे झेंडापासून. अवधूत गुप्तेचा आवाज मला सिनेमात मिळणं हे माझ्याकरता मी खरंच नशीब मानतो. त्यात अर्थात अवधूत गुप्ते माझा खूप चांगला मित्र तर आहोतच आम्ही, खूप चांगले, अगदी जिवलग.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. वर्ष संपत आलं आहे, काही आठवड्यामध्ये वर्ष संपणारच आहे, एक नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. पण वर्ष संपत असताना असंच कसं जाऊन देणार, त्याच निमित्ताने 27 तारखेला एक खरंच गोड असा सिनेमा येतोय, rukhwat. मी rukhwat बघितलं आहे, आजसुद्धा rukhwat आहे. लहान असताना rukhwat बघायची एक वेगळी मजा असते, कारण का त्याच्यामध्ये जे खाण्याचे जिन्नस असतात ना, ते बघून असंच वाटायचं की साला हे आपल्याला खायला मिळणार आहे की काय, पण तसं काही नसायचं. याच नावावर आधारित एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे 27 तारखेला. त्या चित्रपटातील गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत प्रियदर्शनी आहे आणि संतोष दादा आहे. सगळ्यात आधी खरंच धन्यवाद.
मला गोड बोलल्याबद्दल thank you.
अरे अरे आहेसच तू रे, असं काय बोलतोयस. सगळ्यात आधी धन्यवाद. वर्ष संपत असताना एक नवा कोरा सिनेमा घेऊन येतो, म्हणजे वर्षाचा शेवट आपला गोड होणार आहे, ते तर होणारच आहे. सुरुवात प्रियदर्शनी तुझ्यापासून करतो. rukhwat ना आपण सगळ्या मित्र बोलतो की आपण तिघांनी बघितलाच आहे, आपण बनवला सुद्धा आहे, बहिणीच्या लग्नात, मैत्रीच्या लग्नात, भावाच्या लग्नात आपण बनवलाच आहे. पण जेव्हा rukhwat बनवत असतो ना, तेव्हा आपल्याला काय माहिती नसतं आणि आत्ता एक रुखवतची वेगळी कन्सेप्ट आपल्या डोक्यामध्ये बनली आहे. प्रियदर्शनसाठी कलाकार म्हणून ती कन्सेप्ट कशी आहे आणि सामान्य व्यक्ती म्हणून ती कन्सेप्ट कशी आहे
rukhwat ही कॉन्सेप्ट
rukhwat?
कलाकार म्हणून म्हणजे हे कॅरेक्टर म्हणून असं म्हणतो. सो rukhwat या सिनेमामध्ये मुळात ट्रेलरमध्ये पाहिलं असेल तर दोन जनरेशनमध्ये ही गोष्ट घडतीये. तर त्यातल्या एका जनरेशनमधलं जे पात्र आहे त्याच्यासाठी rukhwat ही खूप जवळची आणि खूप लाडकी गोष्ट आहे किंवा rukhwat मांडण्याचं स्वप्न बघणारं ते कॅरेक्टर आहे. वेरॅज दुसरं जे जे आत्ताच्या काळातलं कॅरेक्टर आहे ते म्हणजे फाटा देणार आहे या सगळ्या कॉन्सेप्टला किंवा हां, रुखवतमध्ये काय माझे गुण मांडायचे आहेत ना, तर मग मी माझ्या मार्कशीट्स मांडेन, माझे मेडल्स मांडेन, माझी बक्षिसं मांडेन, अशा पद्धतीने विचार करणारं ते कॅरेक्टर आहे. तर मला वाटतं रुखवतशीच त्या दोन्ही कॅरेक्टर्सचा कनेक्ट फार वेगळा आहे, पण ते एकमेकांशी रुखवता थ्रू कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे, अशी ती सस्पेन्स थ्रिलर गोष्ट आहे. आणि माझं विचारशील तर माझं लग्नच ठरत नाही तर rukhwat लांब आहे.
हिंट मिळालेली आहे बरं का, जर कोणी असेल तर बघा.
हां, त्यामुळे असं रुखवताबद्दल मी काही फार पर्सनली विचार केला नव्हता. या फिल्मच्या निमित्ताने तो विचार होतोय आता, किंवा संतोष दादा प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये खूप छान एक्सप्लेन करतो रुखवत ही कॉन्सेप्ट, किंवा ते सांगताना असा विचार येतो की अरे बापरे, हो आपल्या लग्नामध्ये रुखवतीत काय बरं मांडायचं.
हा
तर आत्ताच आमचा विषय झाला की काय मांडशील तू तुझ्या लग्नात वगैरे.
बरं, मग चला आता हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मी संतोष दादा तुला विचारेन, जर तुला प्रियदर्शनीच्या लग्नामध्ये रुखवत मांडायचं आहे तर तू काय काय मांडशील?
मला ना असं वाटतं की प्रियदर्शिनी एक कलाकार म्हणून ऑलरेडी तिचं रुखवत मांडलं गेलंय.
क्या बात.
कारण तिच्याशी जो लग्न करायला तयार, जो तयार म्हणजे जो विचार करत असेल त्यांनी विचार करावा की आपण कुठल्या एका उत्तम, केवळ दिसायला सुंदर नाही तर केवळ ती तिच्या कर्तृत्वाने सुद्धा किती महान आहे, ती तिच्या कामात किती सॉलिड आहे. नाही, I am very serious, not about you, तुझ्यासारख्या अशा प्रत्येक मुली आहेत, त्या मुलींशी लग्न करताना त्या पुरुषांनी हा विचार करावा की आपण जिच्याशी लग्न करतोय ती काय लेवलची, ती काय आहे, त्या तोडीस तोड आपण आहोत का. मला वाटतं त्यांनी सेल्फ अनालायझिंग करावं की म्हणजे त्यांनी हिला विचारायच्या अगोदर स्वतःला विचारावं की खरंच मी सुटेबल आहे का तिला, तर याचा विचार करावा.
मग त्यांनी रुखवत मांडावा. अच्छा,
पण तरी सुद्धा मी सांगेन की मला वाटतं तिचं रुखवत मगाशीच तिला म्हणालो की तिच्या आयुष्याची काही सुरुवात झाली असेल या क्षेत्रासाठी, त्या आणि या क्षेत्रातली पहिली सुरुवात ज्याला ती जास्त महत्व देते ते 100% तिकडे असेल, हास्य जत्रेचा सेट असेल तिच्या रुखवतीत.
हा, किंवा सेटवरच रुखवत करू शकतो असं पण होऊ शकतं.
हा, मग शिवाली आवली कोहली वगैरे सगळे असं काय काय तिकडे नावाने तिथे भेटत असेल, मग तिचं फुलराणीमधलं एखादं तिचा हे असेल, त्याचं स्क्रिप्ट असेल, तिचा पहिला सिनेमा आहे ना, मग त्याचं स्क्रिप्ट असेल, मग त्याच्यानंतर मग तिथे पुढे गेलेला काही नवीन आलेलं नाटक त्याचं स्क्रिप्ट असेल, त्याच्यातलं कॅरेक्टरबद्दल लिहिलं असेल.
बरोबर,
म्हणजे यामुळे आतापर्यंत तिच्या क्षेत्रात कसं पुढे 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 ती गेली आणि आता ती कुठल्या लेवलला आहे त्याचं रुखवत असावं असं मला वाटतं.
क्या बात आहे.
हो, मला तर मांडावंच वाटतं रूममध्ये.
नाही, हे ना खरंच खूप भारी आहे, कारण का जसं तू बोललीस ना की अरे बाबा, जसं भूमिकेमध्ये या सिनेमामध्ये तुझी भूमिका आहे की रुखवतच मांडायचा नाही तर मी माझ्या डिग्र्या वगैरे मांडेल, तर हे दादाचं कन्सेप्ट आवडलं मला. विचार करू शकतो आपण, नाही असं नाही. सिनेमामध्ये ना खरंच खूप चांगले चांगले कलाकार आहेत, पण एक नाव मला मनापासून आवडलं ते म्हणजे अभिजित चव्हाण.
हा
तर ते नाव ना दादाच्या खरंच खूप जवळचं आहे. सिनेमाच्या ट्रेलरमध्ये तरी अभिजित सरांची झलक आम्हाला कुठे दिसत नाही आहे, पण हां, पण
आहे ना ते,
शेवटी आहे झलक.
ओव्हरऑल जेव्हा सिनेमा शूट होत होता तेव्हा हे दोन कलाकार.
पण तो या सिनेमात एक गेस्ट अपिअरन्स म्हणून आहे, गेस्ट फ्रेंडली अपिअरन्स.
अच्छा, मग त्याचबद्दल विचारत होतं की कारण का अभिजित सर आणि दादा म्हणजे बोलायलाच नको, ते पूर्णपणे एक वेगळाच सिनेमा बनेल त्याच्यात असं आहे. सिनेमामध्ये ना गाणीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत. मी 3 नावं ऐकली, वाचले. बेला शेंडे आहे, बेलाताई आहे, सोनू निगम आहेत आणि अवधूत दादा आहे. किती भारी वाटतं पार्श्वसंगीत, पार्श्वगायक म्हणून तुला त्यांचा आवाज लागला, काय सांगशील?
येस, मी तर त्या बाबतीत ऑलवेज ब्लेस झालो आहे झेंडापासून. अवधूत गुप्तेचा आवाज मला सिनेमात मिळणं हे माझ्याकरता मी खरंच नशीब मानतो. त्यात अर्थात अवधूत गुप्ते माझा खूप चांगला मित्र तर आहोतच आम्ही, खूप चांगले, अगदी जिवलग. Is my friend, philosopher, guide, you can say that. So Avadhoot बरोबर हां, मितवा
मितवा.
मितवा.
मितवा मितवा ठीक आहे.
हा. <laughs> रुखवत, रुखवत.
हां, सो अवधूत शी असलेली मैत्री आणि मुळात ना त्याला मी येतो, मला तो येतो.
हा हा,
म्हणजे आम्हाला काय एकमेकाचं काम नाही म्हणत आहे मी, पण आम्हाला माहिती आहे की संत्या यात कॅरेक्टर असं करतोय का, मग आता हा अशा स्टाईलचा आवाज त्याला करेक्ट जाईल.
बरोबर.
तर तो जसं किशोरदांचं कसं होतं की ते कलाकार बघून मग त्याप्रमाणे तसं गायचं की त्याच्या बॉडी लँग्वेज काय आहे, त्याचा मूळ आवाज कसा आहे, मग तसं तो आवाज जसं बच्चनसाठी ते बच्चनच गातोय असं वाटावं. सो अवधूतचं पण तो पण मेजर फॅन आहे किशोरदांचा, त्यामुळे तो त्याच्या त्या गायकीत, त्याच्या त्या शैलीमध्ये ते सगळं झळकतं. आणि मी खूप आनंदी असतो जेव्हा अवधूत माझा, म्हणजे अवधूतचा आवाज मला मिळणार आहे म्हटल्यावर मजा असते.
प्रियदर्शनी, काय सांगशील? बेलाताईचा जर आवाज आपण ऐकलाच आहे, अवधूत दादा आहे, त्याच्यानंतर सोनू निगम सर आहेत, बाकीचे सुद्धा संगीतकार आहेतच आहेत, त्यांनी पण गाणं दिलेलं आहे. किती भारी वाटतं की अशा सिनेमामध्ये ना आपल्याला ऑलरेडी आपण ब्लेस्ड असतोच असतो, पण गाणं असलं ना, गोड गोड गाणं असलं ना की अजून आपल्याला ब्लेस्ड वाटतं. काय सांगशील त्याबद्दल?
का गाणी शूट करायला पण आम्हाला खूप मजा आली होती आणि लिपसिंक हा मला टास्कच वाटतो, म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून तो काय म्हणता येईल, म्हणजे आपण शाहरुख खानला बघत बघत मोठे झालोय किंवा खूप सो असं वाटणं की हे आपणच गातोय वगैरे, तर ते मला थोडंसं तो टास्क वाटतो.
बरोबर.
आणि दरवेळेस जेव्हा गाण्याचं शूट असतं तेव्हा माझ्या मनात जरा धाकधूक असते लिपसिंगच्या बाबतीत, आणि त्यात जर एवढे उत्तम गायक आपल्याला प्लेबॅक सिंगर म्हणून लाभलेले आहेत तर त्यांच्या आवाजाला न्याय देणं, एक्सप्रेशन ही आपली जबाबदारी असते.
हा, बरोबर बरोबर.
सो ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि गाणी लोकांना आवडतायत किंवा ती पुन्हा पुन्हा वाजवली जात आहेत याचाही खूप आनंद होतोय. तर I am glad की मला अशी गाणी करायला मिळाली आणि लोकांनाही ती आवडतात.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे असं बोलायला काय हरकत नाही की दरवेळेस जसं विचारण्यात येतं ना की priyadarshani indulkar तर कॉमेडी रोल किंवा संतोष दादा जर बघितला तर जरा रफटफ असे, पण काही सिनेमेसुद्धा असे आहेत ज्याच्यामधून ना दादाचं जसं असेल डेट भेट असेल किंवा 36 गुण असतील, शर्यत वगैरे असेल, त्याच्यामध्ये तुझे रोमॅन्टिक सीन, सुबोधदादासोबतचा फुलराणीमधला तुझा रोमॅन्टिक सिक्वेन्स आहेच आहे खूप चांगल्या पद्धतीने. रुखवतमुळे असं सुद्धा होऊ शकतं की या दोन कलाकारांची ना त्यांची जी चौकट आहे ती चौकट कुठेतरी पुसू शकते, एवढं तर नक्कीच आहे.
नक्कीच.
आता या सिनेमानंतर मी खूप प्रियदर्शनीसाठी खूप प्रार्थना करेन देवाकडे, तिला तिच्या वयाचा हिरो मिळू दे.
हा,
अरे
अरे यार, हा हे टॉन्ट असा होता, असं बोलायला काय हरकत आहे का?
नाही बघ, हॅलो, याकरता मी स्वतःला डिग्रेड नाही करत आहे, अजिबात नाही.
हा येस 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 हा
बिचारी असतं ना यार, हे काय तिथे सुबोध, इथे संतोष आणि सगळे हिरोना दादा दादा म्हणत फिरते ती.
हो हो फक्त एक मधला सिनेमा सोडलास, बेसिक सोडलास.
एक तरी कोणतरी नाही.
हो, BSc ॲग्रीमध्ये.
पण एवढं मात्र, एवढं पण सांगेन की आज सुबोध बरोबर की माझ्याबरोबर काम केल्यामुळे तिला आणखीन एक जास्त कामात तिच्या तो तजेला आणखीन आलेला आहे.
हो हो.
त्यामुळे उद्या कोण नवीन असेल तर ती कदाचित त्याची शाळा घेईल की आई.
तुला माहिती आहे का कोणासोबत काम केलंय मी असं?
ज्यांची म्हणजे इव्हेंच्युअली ज्यांच्यासोबत काम करायचं आहे इथे आल्यावर, असं जे टिकमार्क्स असतात ते माझे आधीच होऊन गेलेत सगळे, म्हणजे ते सुरुवातीलाच माझे सगळे झाले.
आणि हा पहिला सिनेमा आहे ज्यात मला इतकं सिनियर सिनियर, इतकं तुझं एजच दिसत नाही, अरे तू कसं काय या वयात पण, अरे असं काय वय झालंय माझं. मग हे आत्ता कवळी पोर आत्ता आली आहे ती शाळा कॉलेज सोडून, त्यांचं आम्ही मोठेच असणार ना, त्यांचं आम्ही मोठेच असणार.
आपण त्यांच्यासाठी मोठेच आहोत आपण. हो हो,
Of course, of course.
मग
नाही नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी इथे थांबतो. सुरुवात झाली आहे आपल्या प्रमोशन खरंच खूप चांगल्या पद्धतीने गाजते सुद्धा, पुणे असेल सगळ्याच ठिकाणी. 27 तारखेला आपला सिनेमा भेटीला येणार आहे.
thank you.
Cinema सुंदर असणारच आहे. काय संदेश द्यायला वगैरे, जसं तू बोललास की सिनेमा हा काही ना काहीतरी संदेश देतच असतो, <coughs> पण एक शेवटचं जर ऑडियन्स अपील करायचं असेल तर ते काय करशील?
फॅमिली एंटरटेनर फिल्म आहे. तुमच्या संपूर्ण फॅमिलीला घेऊन, तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन तुम्ही हा सिनेमा बघायला या. खूप सुंदर अशी लव्ह स्टोरी आहे, खूप छान गाणी आहेत, खूप छान शूट झाला आहे आणि आमची जोडी पहिल्यांदाच ऑनस्क्रीन येते, त्यामुळे नक्की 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 बघा rukhwat 27 डिसेंबरला चित्रपटगृहात.
चित्रपटगृहात.
सगळं यांनी सांगितलेलं आहे, माईक पण ठेवलेला आहे यांनी. पण खरंच सांगतो, 27 डिसेंबरला सिनेमा येतोय. त्याआधी जे काही तुमचं पुष्पा पुष्पा झालं असेल तर ते आटपून घ्या आणि बघा आपला मराठी सिनेमा पण आहे की नाही.
कळालेलं आहे का बोलतोय?
नंतर मग कधी परत पुष्पा 3 इथे नाही रिलीज झाला तर तुम्हाला तिकडे जावं लागेल, चेन्नई विन्नई. तर तुम्ही जाल मला खात्री आहे, पण ॲटलिस्ट महाराष्ट्रात तरी आमचा मराठी सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा,
नक्की.
आहे ना. ही विनंती नाही, टोमणा दिलाय.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इथे थांबतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you.
वर्ष संपत आहे तर वर्षाचा येस येस येस
हां, लेट्सअपच्या सर्व सबस्क्रायबर्सना, सगळ्या चाहत्यांना, प्रेक्षकांना आणि आमच्या पण कामाच्या चाहत्यांना, प्रेक्षकांना, we love you lot. तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि मराठी सिनेमा सतत बघण्याचं जावो हीच शुभेच्छा.
वा वा वा, सेम कॉपी पेस्ट माझ्या तोंडून पण.
मग.
मम लेट्सअपच्या सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2025मध्ये भरपूर मराठी सिनेमे येणार आहेत, खूप चांगले चांगले सिनेमे येणार आहेत, आमचेही खूप सारे सिनेमे येणार आहेत, त्यामुळे खूप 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 मराठी सिनेमे पाहण्याचं तुमचं हे वर्ष जावं हीच सदिच्छा.